श्री गुरुदेव दत्त जयघोषात आणि भक्तिभावाच्या लाटेत तिलारीनगर मधील दत्त जयंतीचा पवित्र सोहळा गुरुवारी अत्यंत उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. पहाटेच्या काकड आरतीपासून सुरू झालेल्या या दिव्य उत्सवाला पंचकोशीतील तसेच परिसरातील हजारो भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संपूर्ण गाव दत्तमय वातावरणात न्हावून निघाले होते. यंदाच्या दत्त जयंतीत मंदिर परिसराची झालेली आकर्षक फुलसजावट विशेष लक्षवेधी ठरली. विविधरंगी फुलांनी केलेली साजशोभा, दीपमाळांचा प्रकाश आणि सजवलेली मखर भक्तांना मंत्रमुग्ध करणारे होते. सजावटीमुळे मंदिराभोवती दिवसभर सेल्फी पॉइंटसारखी गर्दी पाहायला मिळाली. दरवर्षी भक्तिभावाने पूजा अर्चा करणारे कैलासवासी सुभाष रामचंद्र मंगळवेढेकर यांचे गावातील धार्मिक कार्यात मोठे योगदान होते. त्यांच्या सेवाभावाचा गौरव म्हणून यावर्षी दत्त मंदिर सभागृहास त्यांचे नाव देण्यात आले. या नामकरणाचा व अनावरणाचा सोहळा सत्यनारायण पूजेचे मानकरी श्री सोमनाथ सटू दळवी व सौ संजना सोमनाथ दळवी व समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या हस्ते अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. या क्षणी उपस्थित भाविकांनी टाळचिबळ्यांच्या गजरात श्री गुरुदेव दत्तचा गजर करत त्यांना आदरांजली वाहिली. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची रांग लागली होती. महिलांचे भजनी मंडळ, दत्तभक्तांचे गजर, धुपारती नंतर झालेली पालखी मिरवणूक या साऱ्या उपक्रमात हजारोंच्या संख्येने भक्त सहभागी झाले. संपूर्ण परिसरात भक्तिभावाचा आणि आनंदाचा क्षण अनुभवायला मिळत होता. पंचकोशीतील व बाहेरील गावांमधून आलेल्या भाविकांनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री दत्त जयंती उत्सव समिती व स्थानिक तरुण कार्यकर्त्यांनी शिस्तबद्धपणे व्यवस्थापन सांभाळून भाविकांची सेवा केली. संध्याकाळपर्यंत सुरू राहिलेल्या पूजा, नामस्मरण, आरत्या आणि सत्संगांमुळे तिलारीनगर दत्तमय झाले होते. सर्व कार्यक्रम शांततेत, उत्साहात आणि उत्तम नियोजनाने पार पडले. दत्त जयंतीचा उत्सव गावाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक एकतेचे दर्शन घडवणारा ठरला.